लोकसभेच्या निवडणुकीच्या विजयानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव झाल्यानंतर गड आला पण सिंह गेला या बॅनरनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा दणदणीत पराभव केला. दोन लाख चौतीस हजार मतांनी नरेश म्हस्के विजयी ठरले. मुंबईमध्ये ठाकरे गटाला घवघवीत यश मिळालं, परंतु ठाण्यातील उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक राजन विचारे यांची मोठ्या मताधिक्यानं हार झाल्यानं ठाण्यातील उद्धव ठाकरे यांची शाखा समजली जाणारी चंदनवाडी शिवसेना शाखा इथे शिवसैनिकांनी अनोखा असा शाखा प्रमुख तानाजी कदम यांनी बॅनर लावलाय. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र लोकसभा निवडणुकीला ठाण्यात तर सत्ता विरुद्ध निष्ठा असा रंग मिळाल्यामुळे कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. तसंच ही निवडणूक अटीतटीची लढत होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील राजन विचारे यांनी ठाण्यातील शिवसेना ठाकरे गटाला उभारी दिली. एकही आमदार नगरसेवक सोबत नसताना ठाण्यातून त्यांनी शिवसैनिकांच्या मदतीनं लोकसभा निवडणूक लढवली. प्रचार देखील उत्तमरित्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत पार पडला. सत्ताविरुद्ध निष्ठा अशी लढत सुरू असताना सर्वत्र राजन विचारे यांचाच विजय होणार असा विश्वास व्यक्त होत होता. मतमोजणीच्या फेऱ्या पुढे सरकत असताना धनुष्यबाण तळपत गेला आणि मशालीची धग कमी होत गेली. शेवटच्या अंतिम फेरीत नरेश म्हस्के यांनी सात लाख बावीस हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळवली, तर राजन विचारे यांना पाच लाख आठ हजार एकशे पंच्याऐंशी मतांचा पल्ला गाठता आला. त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्तानं खासदार म्हणून ठाण्यात ठाकरे गटाची असलेली एकमेव मोठी ताकद आणि अस्तित्वच संपुष्टात आलंय. असं असलं तरी ठाण्यात शिवसेनेचा झेंडा कायम राहिला असला तरी ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव झाल्यानंतर चंदनवाडी शिवसेना शाखा इथे गड आला पण सिंह गेला या आशयाचा बॅनर लागला असून तो ठाणेकरांचं लक्ष वेधून घेतोय.